आपण याच्यामध्ये आणणार आहोत. हं? विविध नद्या. आता तुम्ही, मी दोन तीन चार लोकांना इथे बोलवणार आहे विद्यार्थ्यांना, आणि तुम्ही एकेकांचं नाव घ्यायचं आहे आणि ती नदी कशी प्रकट होते ते आपण बघायचं आहे. हे तुम्ही बघितलं असेल. परत मी सांगते, निरीक्षण म्हणजे आता त्यांनी सांगितलं वैज्ञानिक दृष्टिकोन, madam काय करतात ते ते तुम्ही बघायला पाहिजे. आणि जे मला सांगणार त्यांना इथे मी काही पुस्तकं, आमचे अनिशची पुस्तकं आहेत ते तुम्हाला देणार. आता याच्यामध्ये हे बघ, हे काय दिसते का तुला? तूच होता ना बरोबर? आता हां, पाणी आहे. ओके, दोन तीन मुलं इकडे, दोन मुली आणि दोन मुलं इकडे या बरं.
चला पटापट उठायचं.
पटकन या, म्हणजे ना काय माहितीये, तुम्ही वेळ लावला ना हां मग उशीर होणार.
अगं चल ना समृद्धी, उठ ना. तिला.
हे बघा, आता हे पाणी आहे, इकडे
हो, अरे दो अगं दोघे या ना.
दोन मुलं या पटकन, मागचे या बरं, मागचे एकदम शांत बसलेले असतात आणि कधी कधी झोपा काढतात, त्यामुळे मागचे या इकडे.
सोहम, जा ना पटापट.
चला दोघं जण या. एक, हां बरं, दोघी जण इकडे. आता तुम्ही एक एक नदी सगळ्यांनी आठवून ठेवा. आता एक एका नदीचं पाणी आपण याच्यामध्ये काढणार आहे. हां, सुरुवात तुझ्या. तुझं नाव काय? हां, रुद्रनाथ ना? अच्छा, तर कुठल्या नदीचं नाव घे बरं तू. नर्मदा. नर्मदा नदी प्रकट होते, नर्मदा नदी प्रकट होते, नर्मदा नदी प्रकट होते. तू मनात म्हण की नर्मदा भरती प्रकट होऊ दे. आलं? ओके. पाणी सांडणार म्हणून ना थोडं इथे टाकते मी. हा, ओके. आता तू याच्या इथे सगळ्यांनी टाका, नाही तर खाली ओलं होणार. ओके, टाक याच्यामध्ये. गंगा, गंगा आलीच नाही. गंगा का नाही आली ती आपण बघूया. तू सांग. भीमा, हात भीमा आली. यमुना. आता तुम्ही सांगा की याच्यामध्ये गंगा नदी जर बघितलं तर अजिबात आली नाही आणि बाकीच्या नद्या आल्या, असं का असेल बरं?
त्या भांड्यात काहीतरी असं असेल ज्याच्याने ते पाणी थांबते किंवा
काय असेल? तू बरोबर बोलला, मला तेच सांगायचं आहे की काहीतरी आहे. बोल.
स्पंज.
हा, स्पंज नाही, हे मी सांगते.
स्पंज.
आता ह्यांनी गंगा काढली, गंगा नदी आली नाही का? कारण आमच्या पूर्वी म्हणायचे की पिक्चरमध्ये की गंगा तेरा पाणी अमृत, एक कुठलं तरी पिक्चर होतं त्याच्यामध्ये होतं. नंतर मग काय, नंतर ती गा पिक्चर आला त्याच्यामध्ये की राम तेरी मग गंगा मैली हो गई. म्हणजे गंगा मैली कोणी केली?
आपणच केली ना, म्हणजे आपण त्याच्यामध्ये काय, जर तुम्ही युपीमध्ये बघितलं तर त्याच्यामध्ये मेलेले काही अ, अवशेष असतात, म्हणजे जनावरं टाकतात किंवा तिथे तर असा पण प्रकार आहे युपीमध्ये की आई वडील खूप म्हातारे झाले तर मग त्यांना कोण बघणार, त्यांचा पैसा नसतो, मग ते असे गंगा नदीमध्ये जाऊन अक्षरशः त्यांना आईवडिलांना टाकतात. म्हणजे अशी असं करून गंगा किती आपण साफ करायला करोडो पैसे घातलेले, पण तरी गंगा मैली झालेली आहे. त्यामुळे ते गंगा साफ करणं आपलं कर्तव्य आहे की आपण याच्यासाठी की पर्यावरणाचं पर्यावरणाचं भान तुम्ही ठेवलं पाहिजे, कारण आमचे काय आता दिवस संपले पण तुमचं अख्खं आयुष्य जायचंय, तर पर्यावरणामध्ये जास्तीत जास्त कसं राहील म्हणजे ते शाबूत याच्यासाठी प्रयत्न करा की प्लास्टिक आहे किंवा असं काही टाकायचं नाही, तुम्ही आजूबाजूला सांगितलं पाहिजे. ओके, याच्यानंतर मी हे काय आहे ते नंतर नंतर मी सांगेन की.